माझ्या मतदारसंघातील कामाची सुरुवात कोडोली येथील श्री संत श्री पितांबर महाराज यांच्या सभागृहाच्या भूमिपुनाने झाली. आमदार सईताई डहाके. मानोरा तालुक्यात तीर्थक्षेत्र असलेल्या व श्री गजानन महाराजांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या श्री क्षेत्र कोडोली गावात श्री संत पितांबर महाराजांच्या नव्याने निर्माण होणाऱ्या सभागृहाच्या भूमिपुनाने माझ्या मतदारसंघातील माझ्या कामाची प्रथम सुरुवात झाल्याने यांचा मला खूप आनंद झाला असल्याचे मत कारंजा मानोरा मतदारसंघाच्या महायुतीच्या आमदार सईताई डहाके यांनी व्यक्त केले. सईताई दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तीर्थक्षेत्र विकास निधी अंतर्गत श्री पितांबर महाराज यांच्या सभागृहाच्या भूमिपूजन निमित्ताने एका कार्यक्रमात बोलताना म्हणाल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ओ एस डी विशेष कार्य अधिकारी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री अमोलराव पाटणकर होते. कोडोली गावच्या सरपंचा सौ इगोलेताई, प्रतिष्ठित नागरिक श्री बाबुरावजी पाटणकर, कारंजा येथील श्री काळेजी यांची प्रमुख उपस्थिती होती. सईताई बोलताना म्हणाल्या, मंत्रालयात श्री अमोलराव पाटणकर आपल्या कामात व्यस्तता पाहून त्यांना खरोखरच नागरिकांच्या कामाची खूप जाणीव असल्याचे लक्षात येते. श्री अमोलराव पाटणकर म्हणाले, राज्यातील कोंडोली गाव हे एकमेव आहे. यासाठी आपण आतापर्यंत शंभर कोटीच्या वर निधी आणण्यासाठी यशस्वी झालो आहे. आज सभागृहाच्या कमाने कोंडोली नगरीत एक वेगळीच भर पडणार असून बाहेरील भक्तांसाठी राहण्याच्या दृष्टीने या सभागृहात एसी रूम देखील राहणार आहेत. भक्तांना राहण्यासाठी हे महत्त्वपूर्ण ठरणार आहे, असे श्री अमोलराव पाटणकर म्हणाले. कार्यक्रमासाठी नागरिकांची बहुसंख्य उपस्थिती होती. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.